शेतकरी मित्रांनो नमस्कार. पंजाबराव डख साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे 31 मे ते 6 जून 2025पर्यंत संपूर्ण राज्यात हवामान कोरडे राहून संपूर्ण सूर्यदर्शन होणार आहे असे सांगितले होते आणि तसे खरेही झाले. त्यानंतर 7 जून, 8 जून आणि 9 जून राज्यात भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे. त्यामुळे आपल्या सगळ्या बांधवांनी 6 जूनपर्यंत आपल्या शेतीची जी आहे ती संपूर्ण कामे आटपून घ्या, जेणेकरून 7, 8 आणि 9 या तारखेला राज्यात भाग बदलत मुसळधार पाऊस पडणार आहे. त्यानंतर पुन्हा 10, 11 आणि 12 हे 3 दिवस पुन्हा पावसाची उघडझाप राहणार आहे. त्यामध्ये सुद्धा आपण शेतीची कामे आटपून घ्या. त्यानंतर 13 तारखेपासून तर 18 तारखेपर्यंत मुसळधार स्वरूपाचा तसेच नदी नाले ओढे एक होतील, तसेच खूप भयंकर पाऊस पडणार आहे. त्यामुळे आपण या पावसाची दक्षता घेऊन आपल्या शेतीची काळजी घ्या व तसेच आपल्या शेतीची कामे लवकर आटपून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशीच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर अपडेट राहा. धन्यवाद.